सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जो शेतकरी मित्र सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करेल त्यांच्याचपैकी एका शेतकरी मित्राला मिळेल एक आकर्षक बक्षीस. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चंद्रपूर गंजवड. आवक 246 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकलूज. आवक 215 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 5300 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 15,207 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट. आवक 240 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.